जुन्नर तालुक्यात द्राक्ष हंगामास 20 दिवसांपासून सुरुवात झाली. स्थानिक बाजारपेठेत जुन्नरच्या द्राक्षांना 100 ते 110 रुपये प्रति किलो, तर आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत 530 ते 560 रुपये प्रति 4 किलो दर मिळतो. शेतकऱ्यांना चांगला दर मिळत असला तरी यंदा डिसेंबर जानेवारीतील वाढलेले तापमान, पोंगा फ्लॉवरिंग काळात झालेल्या पावसामुळे उत्पादनात 40 ते 50% घट झाली असल्याने उत्पन्नातही आता तितकीच घट झाली. त्यामुळे द्राक्षांना दर चांगला पण माल कुठे असा प्रश्न आता निर्माण झालाय. याच संदर्भात द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर यांनी, पाहूया.
द्राक्ष उत्पादकांची पंढरी म्हणून ओळख असणाऱ्या मी सध्या जुन्नर तालुक्यात आहे आणि याच जुन्नर तालुक्यातून द्राक्ष हा देश परदेशात जात असतो. मात्र गेल्या काही दिवसांमध्ये हवामानाचा फटका याच द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना बसला. त्यातून कुठे सावरतोय नाही सावरतोय तोच आता हाच द्राक्ष उत्पादक शेतकरी आपली द्राक्ष परदेशात पाठवताना पाहायला मिळतात. काय एकंदरीत हवामानाचा फटका खरं तर या द्राक्ष शेतीला बसला होता?
स्टार्टिंगला सप्टेंबर महिन्यात ज्यावेळेस आम्ही छाटणी केल्या, छाटणी केल्यानंतर पाऊस भरपूर पडला, त्याच्यामुळं माल कमी येणे, घड जिरणे, परत घड जिरून नाही होत तर फ्लॉवरिंगमध्ये आल्यानंतर पाऊस पडल्यानंतर धुक्यांमुळे गळ कूज, त्याच्यामुळे भरपूर प्रमाणात नुकसान झालं होतं त्यावेळेस आणि माल पण यावेळेस भरपूर कमी आले होते.
आत्ताची काय परिस्थिती आहे? आत्ता किती उत्पन्न खरं तर या द्राक्ष शेतीतून मिळते आणि आपली किती एकर शेती आहे?
माझी 12 ते 13 एकर शेती आहे, त्याच्यामध्ये संपूर्ण द्राक्ष बाग आहेत. जे दरवर्षीप्रमाणे उत्पन्न निघत होतं त्याच्यापेक्षा 60 ते 70% फक्त उत्पन्न निघते 100%पैकी 30 ते 40% यावेळेस नुकसान होते.
आता हा जो माल निघतोय हा माल कुठं कुठं आपण विक्री करतायत, कोणत्या कोणत्या देशांमध्ये खरं तर आपला माल जातोय?
बांगलादेश असेल, आपलं Washim मार्केट लोकल मार्केट असेल, दुबई मार्केट असेल, चायना असेल, युरोप असेल, असे भरपूर देशांमध्ये एक्सपोर्ट केला जातो. ज्या रेसिड्यू निघेल त्या पद्धतीने एक्सपोर्ट केला जातो.
यावेळेस जो बाजार भाव मिळतोय तो कशा प्रमाणामध्ये मिळतोय? आपल्या भारतामध्ये काय बाजार भाव मिळतोय आणि तोच बाजार भाव बाहेरच्या देशात काय मिळतोय?
आपल्या किरकोळ विक्रीमध्ये 80, 90, 100 रुपयापर्यंत विकला जातो, जसा मालाची क्वालिटी असेल तसं. आणि बांगलादेशमध्ये 100, 105, 110 पर्यंत, दुबईला 110, 105, 115 पर्यंत विकला जातो. आणि बाकीचे जे 8 किलो पॅकिंग असतं, जे चायना, युरोप देशांमध्ये दिलं जातं, तिथे 130, 35, 40 पर्यंत विकला जातो.
या बाजारभावात शेतकरी समाधानी आहे?
या बाजारभावात शेतकरी समाधानी आहे, पण तेवढं टनेज भेटत नाही. जे नुकसान झालं होतं 40-50% त्याच्यामुळं नुकसान म्हणजे ओव्हरऑल ते भेटत नाही.
तुषार झरेकर, Pudhari News, जुन्नर.